नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार सोपविताना विचारात घ्यावयाच्या मार्गदर्शक सूचनाबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 मधील नियम 56 नुसार शासकीय कर्मचाऱ्यांकडे त्याच्या स्वतःच्या पदाव्यतिरिक्त दुसऱ्या पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात येतो. असा हा दुसऱ्या रिक्त असलेल्या पदाचा अतिरिक्त कार्यभार एकाच प्रशासकीय विभागांतर्गत प्रशासकीय सोय व निकड लक्षात घेऊन शक्यतो त्याच कार्यालयातील त्याच संवर्गातील सर्वात सेवाज्येष्ठ, अनुभवी व कार्यक्षम अधिकारी कर्मचाऱ्यांकडे सोपवण्यात येतो. जेथे असे अधिकारी कर्मचारी उपलब्ध नसतील तेथे संबंधित पदाला लगत असलेल्या निम्न संवर्गातील सर्वात ज्येष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार देण्यात येतो. काही बाबीमुळे सर्वात ज्येष्ठ अधिकारी कर्मचारी यांना डावलून नंतरच्या व्यक्तीला अतिरिक्त कार्यभार द्यावयाचा असेल तर सर्वात ज्येष्ठ व्यक्ती अतिरिक्त कार्यभारासाठी का अपात्र आहे त्याची लेखी कारणे अभिटिपणीत नमूद करणे अपेक्षित आहे. तसेच अतिरिक्त कार्यभार दिलेला अधिकारी कर्मचारी त्याच्या मूळ पदाच्या कर्तव्य जबाबदारीसह त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त कार्यभार सोपवलेल्या पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या पार पाडू शकेल याची संबंधितांना खातरजमा करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर प्रशासकीय सोय व निकड लक्षात घेऊन प्रशासकीय विभागाच्या अधिपत्याखालील कार्यालयातील रिक्त पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्याकरिता वरील एकनुसार त्याच कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपलब्ध नसतील अशा वेळी प्रशासकीय विभागास त्यांच्या अधिपत्याखालील अन्य कार्यालयातील त्याच संवर्गातील सेवाज्येष्ठ व अनुभवी अधिकारी कर्मचाऱ्यांचा विचार करता येईल. तसेच जेथे एका जिल्ह्यात एकच कार्यालय असेल अशा वेळी लागून असलेल्या जिल्ह्यातील कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार देण्याबाबत विचार करता येईल. तथापि असे करताना अतिरिक्त कार्यभार दिलेला अधिकारी कर्मचारी त्याच्या मूळ पदाच्या कर्तव्य व जबाबदारीसह त्या पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या पार पाडू शकेल याची संबंधितांना खातरजमा करावी असे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर विभागीय चौकशी सुरू असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यास अतिरिक्त कार्यभार दिल्यामुळे त्याच्या स्वतःच्या विभागीय चौकशीवर प्रभाव पडण्याची वा विभागीय चौकशीमध्ये अडथळा आणण्याची शक्यता असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कार्यभार देण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर अतिरिक्त कार्यभार दिलेले रिक्त पद तातडीने भरण्याची कार्यवाही संबंधित प्रशासकीय विभागाने करावी असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 मधील नियम 56 नुसार अतिरिक्त वेतन तसेच विशेष वेतन देण्यासंदर्भात वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या शासन आदेशानुसार प्रशासकीय विभागांनी कार्यवाही करावी असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 5 सप्टेंबर 2018 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.